नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, हे प्रतापराव म्हणतात, चला आज असं वाटतंय की खऱ्या अर्थाने आपल्या घरात सण साजरा होतोय. आणि मग मंडळी लगेच आता हा अश्विन मध्ये पडतो आणि मग तो म्हणतो, हो सर्व आनंदात आहे, सर्व खुश पण आहेत आणि घरच्या सुनीला मिळावा तो मान पण मिळतोय. लगेच मंडळी आता प्रतापराव म्हणतात, हो तो मिळालाच पाहिजे आणि अश्विन आणि आता तू पण आनंदाने या पूजेत साजरा हो. आता मंडळी कल्पनाताई आणि सायली एकमेकांकडे बघून हसतात. मग मंडळी लगेच आता हे प्रतापराव म्हणतात, बरं प्रतिमा आणि रविराज तुम्ही तिघी जण प्रतिष्ठापना करा चला. मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते, घे बाळा कर पूजा, असं आता ते सायलीला म्हणतात. आणि मग मंडळी आता मंडळी बघा आता हे सगळेजण आता पूजा वगैरे करत आहे. आणि मग मंडळी तेवढ्यात आता सुमनताई म्हणते, तेवढ्यात आता सुमनताई आता बाहेर बघते आणि मग आता ती विचार करायला लागते, इकडे एवढा आनंदाचा क्षण चालू आहे आणि कुठे गायब झालेत काय माहित. आणि मग मंडळी बघा आता इकडे अर्जुन आता ते पूजा वगैरे करतो आणि मग आता तो लगेच म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि मग मंडळी आता असं बोलून आता ते सगळेजण आता आरती करायला लागतात. आता मंडळी बघा कल्पनाताई आता विचार करते, प्रतिमाचं आणि भाऊजींचं कुटुंब किती चांगलं आहे, त्यांना कोणाची दृष्ट लागली, तन्वी सापडली ते तर खरंच आहे, पण आता वाटतंय ते की ती जर नसती सापडली तर मगच बरं झालं असतं. आता मंडळी बघा आता प्रतिमा आत्या आणि सायली आता म्हणजे आता आरती करत आहे आणि मंडळी आता आपल्याला लय आरती करताना वगैरे दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे मंडळी आजचा भाग थोडासा छोटाच आहे. आणि मग मंडळी बघा पहिले तर अर्जुन आता लय वेळ सायलीकडे बघतो आणि मग तो म्हणतो, सायली तुझी लय मनापासून भक्ती करत आहे बाप्पा, आज तिला तिची सासू परत मिळाली, तसेच तिचे खऱ्या आई बाबा तिला परत मिळवून दे, पण मी त्यांना कसं शोधू, एक तर मला असा पुरावा दे बाप्पा की मी लगेच सायलीच्या आई बाबापर्यंत पोहोचेल. सायली म्हणते की तू नेहमी सगळ्यांची मदत करतोस आणि सर्वांना मार्ग मिळवतोस, तेच मग बाप्पा तू पण मला दाखव. आता मग मंडळी काय होतं, आता तो परत त्याचे डोळे बंद करून आता तो आरती करायला लागतो. मग मंडळी अचानक त्याला आता भूतकाळामधलं आठवायला लागतं आणि मग मंडळी लगेच आता त्याला भूतकाळामधलं काहीतरी आठवतं आणि त्याचे डोळे अचानक खुलतात. आता अचानकच मंडळी अर्जुन आता लय खुश होतो आणि मग मंडळी आता तो लय खुशीने आरती करायला लागतो. आणि मग आता तो मनातल्या मनात म्हणतो, मला पटकन आता आश्रमात जावं लागल आणि मला सायलीचं गाथोडं शोधावं लागेल. असं बोलून मंडळी आता तो लय खुश होतो आणि मग तो लय खुशीने आरती करायला लागतो. आणि मंडळी आता इकडे आरती संपलेली आहे. मग आता अर्जुन लगेच म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मग मंडळी बघा सायली आता सर्वांना प्रसाद वाटत आहे. मग मंडळी आता सायली आता अश्विनच्या पण पाठीपाठी जाते, पण मंडळी अश्विन तर सायलीला इग्नोरच करत असतो. आणि मग मंडळी आता सायली आता अश्विनला शेवटी विचारते, अश्विन भाऊजी हे घ्या पेढे. तर मग मंडळी हे घ्या प्रसाद असं बोलून मंडळी आता मग मंडळी तो अश्विन म्हणतो, मी तर इकडे प्रसाद खाईल, पण माझ्या बायकोपर्यंत कोण प्रसाद पोहोचवणार आहे? मग मंडळी आता तो म्हणतो की मी तर फक्त इकडे पाया पडायला आलेलो आणि मी इकडे प्रार्थना करायला आलेलो की तन्वीला लगेच सोडव, मी तर चाललो. आणि मग मंडळी असं बोलून आता तो अश्विन निघून गेलेला आहे. आता कल्पनाताई म्हणते त्याला अक्कल कधी येईल ना ते तर देवालाच माहिती. आता मंडळी हे रविराज म्हणतात हे सगळे ना आमच्या मुलीमुळेच होतंय. आता प्रतिमा आत्या पण म्हणतात अश्विन तर खरं तर एक आदर्श मुलगा आहे, पण त्या नादात आदर्श मुलगा होऊ शकत नाही. आता सायली म्हणते अहो राहून द्या ना प्रतिमा आत्या, ते कुठल्या मुलगीची बाजू घेतात ना त्यांना कळेलच लवकर. आता मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात आता तुम्ही सगळेजण ना याचा विचार नका करू, सगळ्यांचा मूड चांगला आहे तर त्याला चांगलाच राहून द्या. अगं बरं सायली, मला ना पटकन प्रसाद दे, मला ऑनलाईन मीटिंग अटेंड करायची एक. रविराज माझे ना खूप जास्त इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मी ते अटेंड करून येतो, ठीक आहे. तर मग असं बोलून मंडळी आता ते निघून गेलेले आहेत. आता मंडळी सायली आता अर्जुनला सुद्धा प्रसाद देते. आता मंडळी बघा प्रतिमा आत्या आता सुमनताईकडे येते आणि मग आता ती म्हणते सुमन अगं तुला काय झालंय, नाही तू खूप गप्प गप्प दिसतेस. आता सुमनताई म्हणते नाही ठीक आहे मी. आता प्रतिमा आत्या आता म्हणते नागराज भाऊजी काही येणारच नाहीयेत का? आता सुमनताई म्हणते उशिरा येणार आहेत ते असे म्हणाले मला. आता पहिले तर प्रतिमा आत्या लय वेळ सुमनताईकडे बघते आणि मग ती म्हणते बरं ठीक आहे. आता मंडळी बघा अस्मिता आता सायलीला म्हणते सायली नंदेला काही तू प्रसाद नाही देणार? आता सायली म्हणते घ्या अस्मिता ताई हे घ्या प्रसाद. आणि मग मंडळी आता अस्मिता ताई आता तिच्या हातचा प्रसाद खाते आणि मग आता ती म्हणते हम्म thank you हा का, कधी तुझ्या हातचा प्रसाद खाऊ असं झालेलं बघ मला, आणि आता मोदक पण भेटणारच ना. आता मंडळी सायली म्हणते आता प्रसाद घ्या, मोदक तर तयारच आहेत. आता मंडळी बघा कल्पना ताई आता म्हणते अस्मिता तू सायलीशी इतकी गोड कशी बोलतेस का? नाही आता दहा मिनिटापूर्वी तर तू म्हणाली होतीस ना की तू सायलीला पूजा सुद्धा करून देणार नाहीयेस, मग आता हे काय अचानक? आता असं बोलल्यानंतर ना मंडळी आता अस्मिता आता ले लगेच आता लय हसायला लागते आणि मग मंडळी आता प्रतिमा आत्या पण आता हसते आणि मग आता कल्पना ताई म्हणते काय झालं काय, तुम्ही असे हसताय का? सायली तुला काय माहिती आहे का? आता सायली म्हणते नाही हो आई मला तर काहीच माहित नाही. अहो असे काय हसताय तुम्ही, असं आता ती अर्जुनला म्हणते. मग मंडळी आता अस्मिता म्हणते आम्ही हसतोय कारण लगेच आता अर्जुन इशारे करून अस्मिताला नको बोलू म्हणतो आणि मग मंडळी लगेच आता अस्मिता म्हणते आमचं नाटक सक्सेसफुल झालं आहे, सुपर डुपर हिट झाला आहे. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो आई का बोलली असं आता तो मनातल्या मनातच म्हणतो. आता कल्पना ताई म्हणते नाटक कोणता नाटक? आता लगेच आता प्रतिमा आत्या आता म्हणते सांग बाई यांना अस्मिता, तसं पण हे सगळं पोटात ठेवून मला खूप जास्त त्रास झाला आहे. आता मंडळी आता अस्मिता ताई म्हणते, सांगते सांगते सगळं सांगते. मी सायलीला त्रास देणं, डॅडना सायलीला ओरडणं हे सगळं खोटं होतं. हा एक प्लॅन होता. आणि मग मंडळी आता आपल्याला भूतकाळामधला दाखवण्यात आलेला आहे. आणि आता इकडे अस्मिता आता सगळं कल्पना ताईला आता सांगून टाकते की कसं कसं सायलीला त्रास द्यायचा प्लॅन वगैरे केला होता. आणि मंडळी बघा आता आपल्याला भूतकाळामधला दाखवण्यात आलेला आहे. आणि मंडळी बघा कल्पना ताई अस्मिताला म्हणते, अस्मिता आईशी काय असं वागतात काय ग? असं बोलून मंडळी आता कल्पना ताई आता अस्मिताचा कानच धरतात. आता मंडळी अस्मिता ताई आता म्हणते, सॉ अगं सायली सॉरी का, पण आमच्या नाटकाचा जो परिणाम व्हायचा होता तो झालाच. आता मंडळी बघा आता सायली आता प्रतिमा आत्याला आता म्हणते, आत्या तुम्ही पण याच्यात सामील होतात काय? तर मग आता प्रतिमा आत्या आता म्हणते, अगं सायली खरं तर ना हे सगळं ना मला आणि प्रतापराय ना आवडलंच नव्हतं अजिबात, पण आता तुझं हसू बघून आता मला खूप चांगलं वाटतंय बघ. आणि आता वाटते की जे झालं ना ते चांगलंच झालं. आता मंडळी आता सगळेजण आता हसत आहेत. आणि मग मंडळी आता बघा आता अस्मिता ताई आता सायलीचा आता हात पकडते आणि मग आता ती म्हणते, सायली सॉरी का, तुला जर वाईट वाटलं असेल तर मी मनापासून सॉरी बोलते. असं बोलून मंडळी अस्मिताताई आणि सायली एकमेकांना मिठी मारतात. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, अस्मिताताई तुम्ही ना वाईट वगैरे वाटून घेऊ नका, तुमचा दोषच नाही याच्यात. पण ही सुपीक कल्पना ती कोणाच्या सुपीक डोक्यातून आले ना ते मला चांगलंच कळलंय. मग मंडळी आता कल्पना ते आता विचारते, कोणाच्या? आता सायली लगेच आता म्हणते, तुमच्या लेकाच्या आणि कोणाच्या, नाहीतर दुसऱ्या कोणाच्या अशी डोक्यात येणारी अशी कल्पना. आणि मग मंडळी आता कल्पना ताई आता अर्जुनकडे बघते, तेव्हा मग आता लगेच आता अर्जुन असे कान पकडतो. आणि मग मंडळी आता कल्पनाताई आणि अर्जुन आता एकमेकांना मिठी मारतात. लगेच मंडळी आता प्रतिमा आता म्हणते, सायली तू तुझ्या नवऱ्याला एकदम व्यवस्थित ओळखलंस, यानेच मनवलं होतं आम्हाला हे सगळं करायला. आता मंडळी बघा आता अर्जुन आता लगेच आता अचानक विचार करतो आणि तो म्हणतो, मला पटकन पटकन आश्रमात जा म्हणजे जायला लागल आणि सायलीचा गातोडा शोधायला लागल. आणि मग मंडळी बघा अर्जुन चैतन्याला असे इशारे करून म्हणतो, चल चल पटकन चल आपण जाऊया बाहेर. पण मंडळी इकडे तर काय चैतन्याला तर काय कळतच नसतं. आणि मग आता मंडळी बघा आता रविराज म्हणतात, रिव्हर्स सायकोलॉजी आहे ही आणि वकीलच असं डोकं वापरू शकतो. आता चैतन्य म्हणतो, हे सगळं होताना सायली वहिनींना त्रास होत होता, हे अर्जुनला बघवतच नव्हतं. मग मंडळी आता रविराज म्हणतात, एक नवऱ्याने बायकोबद्दल काही लपवून ठेवायचं नसतं हे लक्षात ठेव अर्जुन. आता मंडळी अर्जुन म्हणतो, हो हो आहे ना लक्षात आहे माझ्या, मी कधीच काही लपवत नाही बायकोपासून, पण आता सध्याला आम्हाला जावं लागणार आहे, इम्पॉर्टंट मीटिंग आहे, चैतन्य काय करतोस तू? मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते, अरे पण जेवून जा ना. मग आता अर्जुन म्हणतो, नाही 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 लई इम्पॉर्टंट मीटिंग आहे ही, आम्हाला लगेच आता अर्जंटली जावं लागेल. आता मंडळी अर्जुन आता चैतन्याकडून बघून मुद्दाम म्हणतो, अर्जंट जावं लागणार आहे मीटिंगसाठी.
लगेच मंडळी आता चैतन्याला आता कळलं आहे की काहीतरी बात आहे आणि मग आता तो लगेच म्हणतो, हा अर्जंट मीटिंग आहे, अरे मला आत्ता आठवलं अर्जुन, हा चला मग आम्ही निघतो. मग आता अर्जुन म्हणतो आणि काही नाही, डोंट वरी, आम्ही लंच पर्यंत आम्ही परत येऊच. मग मंडळी बघा आता चैतन्य आणि अर्जुन आता गेलेले आहे आणि मग मंडळी आता परत सायली आणि अस्मिताताई एकमेकींना मिठी मारते. आता मंडळी सायलीला आता काहीतरी आठवलं आहे वाटतं, त्यामुळे मंडळी आता सायली आता म्हणते, एक काम करते मी जरा लगेच आल्या का, एकच मिनिटात आले. आणि मग मंडळी बघा आता इकडे अर्जुन आणि चैतन्य पटापट म्हणजे जात असतात, तेवढ्यातच आता सायली आलेली आहे. आणि मग आता लगेच सायली आता म्हणते, अहो थांबा, तुम्ही एवढ्या घाई घाई कुठे निघाला आहात? आता अर्जुनला आता काही सुचतच नसतं आणि मग आता तो चैतन्याला आता इशारे करून म्हणतो, सांग सांग काहीतरी. आता चैतन्य म्हणतो, आ मीटिंग मीटिंग, भयंकर महत्वाची मीटिंग आहे ती. मग आता सायली म्हणते, बरं पण तुम्ही जेवला नाही तर मग मोदक तरी खाऊन जा ना. मग आता चैतन्य आता लगेच विसरतो आणि मग तो म्हणतो मोदक, मग मोदकच खाऊन जाऊ. मग आता अर्जुन आता त्याला असं रागात बघतो आणि मग त्याला इशारे करून म्हणतो चल चल. लगेच मंडळी आता चैतन्य म्हणतो, नाही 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 खाल्ले असते मोदक, पण ती मीटिंग आहे ना खूपच भयंकर महत्वाची आहे ना, त्यामुळे जावंच लागेल. एक काम करतो परत आल्यावर खातो. आणि मग मंडळी बघा आता सायली आता बोलते, एक मिनिट एक मिनिट, आतमध्ये सर्वांसमोर काय बोलताना आलं त्यामुळे इकडे आता बोलते, तुम्ही आईशी जे काय वागलायत ना ते काय मला अजिबात पटलेलं नाहीये. त्यांना असं अंतरात ठेवून मला म्हणजे माझ्याशी असं नीट वागणं ते मला अजिबात आवडलं नाही. मग मंडळी तिथून आता कल्पना ताई सगळं बघत असतात आणि मग आता अर्जुन म्हणतो, पण ते रिझल्ट खूप जास्त चांगले आले ना. मग आता मंडळी आता सायली म्हणते, पण याचे जर काहीतरी वेगळेच परिणाम झाले असते तर? त्यांना परत असं वाटलं असतं की त्यांची फसवणूक होतीये, त्यांच्याशी खोटं बोललं जातंय आणि जर ते माझ्याशी जर कधीच बोलले नसते तर? मग आता अर्जुन म्हणतो, अगं पण तुझ्या आमच्या प्लॅन मध्ये काहीच दोष नव्हता, आम्हीच सगळं प्लॅन केलेला ना. आता सायली म्हणते, तुम्हाला कळत कसं नाही हो, एकतर आधीच ते दुखावल्या गेल्यात, ते कोणावरही विश्वास ठेवायला घाबरताय आणि यात जर त्यांच्या मुलांनी जर त्यांच्या बाबतीत असं केलं तर कसं चालेल? मग मंडळी लगेच आता कल्पना ताई तिथून म्हणते, कधीतरी चालतं सायली, ही फसवणूक होती खरी पण गोड फसवणूक होती ना. अगं सायली ही फसवणूक आहे ना, या लोकांनी मला ना त्रास त्याला नव्हती केली, म्हणजे डोळे उघडायला केलेली. माझ्या मनामध्ये जे होतं ना ते मला बोलून दाखवता येतच नव्हतं. अगं आता बघ ना, जेव्हा मधुभाऊंना ऍडमिट केलं तेव्हा माझ्या मनामध्ये घालमेल चालू होती, पण तेव्हा मी गप्प राहिले. आणि आताच तरी जर अर्जुनने जर नाटक केलं असतं ना, मग आता मी गप्पच राहिले असते. Thanks Arjun. मग आता अर्जुन म्हणतो, you are most welcome mamma. मग मंडळी आता कल्पना ते म्हणते, मी चिडली नाही का सायली, पण हा सायली, जर तू आता माझ्या मुलाला जर काय बोलली आणि जर ओरडलीस ना तर मग मात्र मी नक्की चिडेल. मग मंडळी आता सगळेजण आता हसतात आणि मग आता चैतन्य म्हणतो, चला, all is well that end is well. मग आता अर्जुन म्हणतो, करेक्ट. आणि मग आता तो म्हणतो, बरं आपण निघूया का आता चैतन्य? आणि मग मंडळी बघा आता ते दोघी जण आता निघून गेलेले आहेत. आणि मग मंडळी बघा आता ते दोघं निघून गेल्यानंतर आता कल्पनाताई सायलीला म्हणते, सायली अगं चल आतमध्ये पटकन, सगळेजण मोदक खायला तुझी वाट बघतायत. आता मंडळी आता सायली म्हणते, येते पण नाही, मी यांच्यावरतून तुम्हाला म्हणजे मी तुमची माफी मागते. त्यामध्ये तुम तुम्ही हे सगळं समजून घेतलं पण तरी सुद्धा त्यांनी हे सगळं नव्हतं करायला पाहिजे. मग मंडळी आता लगेच आता कल्पना ते म्हणते, अगं हरकत नाही ग. अगं सायली मी एक सांगू का, मी खरंच खूप खुश आहे बघ. एखाद्याला ना त्याच्या रागाचा ना खूप जास्त त्रास होतो. आता मंडळी असं बोलून आता कल्पनाताई सायलीच्या खांद्यावर हात ठेवते आणि मग मंडळी आता हा भाग आता इथेच संपलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.